त्याची आपण पाहणी करावी जाऊ या हेतूने मी आलेलो आहे. अशा वेळेला ही बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीसमोर बोलताना प्रथम मला जी काही निवेदनं मिळाली आणि जे काही पाहिलं राजापूरला त्याचा उल्लेख मी करेन की जे आपण पहिला स्पॉट पाहिला जवाहर चौकाच्या इकडे, जवाहर चौकाच्या इकडे, तो यापूर्वी मी मंत्री असताना, महसूल मंत्री असताना पहिला शेवट जिथे पाणी जाऊन मिळतं त्या बाजूला बॅकवॉटरचं पाणी समुद्राचं आणि इकडून या नदीचं पाणी ते मी पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर पाहिल्यानंतर महसूल मंत्री असताना दोन ब्रोदर मी पासही केले होते राजापूरसाठी आणि गाळही काढण्यात आलेला होता. तर एवढी वर्ष झाली तर गाळ काढला गेला नसेल आणि त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली, पाणी घरात गेलं, दुकानात गेलं आणि नुकसान झालेलं. पंचनामे चालू आहे. पंचनाम्याप्रमाणे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई राज्य सरकार त्वरित देण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यात विलंब लागणार नाही याची आपण एक विश्वास ठेवावा असं मला वाटतं. त्याचप्रमाणे त्याच्यावरती एक ब्रिज आहे. काय ब्रिज? काका ब्रिज. पहिला शब्द मला बरोबर नाही. काका ब्रिज मी पाहिला आणि त्या ब्रिज त्या ब्रिज त्याची उंची वाढवायची आणि परत बांधून कर बांधायचं आहे, बरोबर. मी तुम्हाला सांगतो या वर्षभर हे काम पूर्ण होईल. हे वर्ष मी जाऊ देणार नाही. याच वर्षी उंची वाढेल पुलाची आणि ते परत नवीन बांधलं जाईल, दर्जेदार बांधलं जाईल, एवढं तुम्हाला आश्वासन देतो. आणि जो पहिला प्रश्न जो आहे त्यासाठी मी त्वरित संबंधित विभागाची बैठक बोलवी सगळ्या कलेक्टरच्या इकडे आणि त्यावर काय काय उपाययोजना करता येतील, बंधारा घालावा का, गाळ काढावे, सगळे उपाय करून पुढच्या वर्षी पुराचा त्रास राजापूर शहरातल्या नागरिकांना होऊ नये याची काळजी घेण्याचा मी प्रयत्न करेन.
बाकी उद्या मी रत्नागिरी चिपळूणचा आढावा घेईन, पण आज राजापूरला आलोय आणि राजापूरच्या लोकांची विचारपूस करावी या दृष्टीने आलो. मी तुम्हाला पहिलं म्हणजे तुमच्या सर्वांची कार्यकर्ते आणि जनता पदाधिकारी मिळाल ते अमुक मिळेल, आमदारकी मिळेल, जिल्हा असं नाही, मी एका दुसऱ्या तिसऱ्या चौथं. आज त्या लोकसभेत मी बसतो, त्या लोकसभेत बसल्यानंतर त्या लोकसभेच्या इतिहासात मी सहावा व्यक्ती आहे खासदार की जास्तीत जास्त सभागृहात बसलेला व्यक्ती. सगळ्या सभागृहात मी लोकसभेत बसलो, राज्यसभेत बसलो, विधानसभा, विधान परिषद, बीएसटी चेअरमॅन, परत इकडे इकडे कॉर्पोरेशन, ही सगळ्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. हा एक अनुभव आहे. काम केलं म्हणजे मी असं मोठा समजत नाही आणि मी कधी साहेब समजत नाही. ज्या वेळेला मी मुख्यमंत्री झालो ना, त्या काही पत्रकार आजही आहे, मित्र आहे, आणि त्याने मला एक प्रश्न विचारला, काय हो साहेब, तुम्हाला लोक म्हणतात साहेब अमुक झाला तर तुम्हाला काय? मी एक तर तुम्हाला सांगतो, मी साहेब, मी Maharashtra च्या जनतेचा सेवक आहे आणि सेवक मी राहणार. आणि आज मितीपर्यंत तुम्हाला मी सांगतो, मी कुठेही जाऊ Maharashtra त शंभर दोनशे पाचशे माणसं सहज जातात. माझ्या सभेला माणसं बोलवायची गरज नाही आणि गाड्या पाठवायची गरज नाही. मी अगदी गडचिरोली, चंद्रपूर, जालना वगैरे कुठेही, पश्चिम Maharashtra त, कोल्हापूर सात कुठेही लोक जमतात प्रेमाने प्रेमाने. आणि म्हणून मी माझं आयुष्य हे जे काम करतोय जनतेचं, त्या मागे माझ्या दृष्टीने कोकण मला महत्वाचं आहे. कोकण मी आज राजापूरमध्ये आहे. मी राजापूरला तुलना आमचे लोक सगळे तुम्ही करता, सिंधुदुर्गात हे झालं, अमुक झालं, आमच्याकडे का नाही? का नाही याला उत्तर देणार नाही, आरोपी मी करणार नाही, ते तुम्ही पाहिलं पाहिजे. मी आज मुद्दाम पर कॅपिटा इन्कम तुमचं मागून घेतलं. रत्नागिरीचं दरडोई उत्पन्न किती आहे? रत्नागिरीचं दोन लाख एक हजार. सिंधुदुर्गाला किती आहे? दोन लाख चाळीस हजार.
तुमच्यापेक्षा जास्त आहे. हा मुख्य जिल्हा RATNAGIRI होता, तो नंतर होऊ नये त्याचा पर्सेंटेज कमी जास्त. मी लोकप्रतिनिधी म्हणून लोकांकडे पाहताना दोन तीन गोष्टी पाहतो. सामाजिक प्रगती झाली आहे का त्या भागाची, शैक्षणिक झाली आहे का, आर्थिक झाली आहे का, हे मी पाहतो. आणि मग आर्थिक होण्यासाठी जीवन सुखाने, समाधाने, आनंदाने जर जगायचं असेल तर आर्थिक प्रगतीला सरकार सरकारने तो प्रयत्न करत असतं, लोकांनी तो लाभ घेऊन प्रयत्न करा. एक रिफायनरीचा विषय निघाला आणि विरोध होतोय. कोण करताय विरोध? एकाला तरी कोणा एकाला तरी अनेक वेळा बोलले, ये ना माझ्यासमोर बसा. उद्धव मिया विरोध करतो का रे बाबा? तुला माहिती इथली लोकांची परिस्थिती आर्थिक, तो कुणबी समाज असो, मागासवर्गीय समाज असो, मुस्लिम समाज कोणी असो, काही जणांच्याकडे एक वेळ चूल पेटत नाही अशी आमच्या वरच्या डोंगरी भागातल्या लोकांची परिस्थिती आहे. कधी पाहिलीस का तू? इथे बेकारी आहे, इथे नोकऱ्या नाही आहेत, उद्योगधंदे नाही आहेत. रिफायनरी साडेतीन लाख रुपये खर्च करून रिफायनरी उभारली जाणार, साडेतीन लाख. मी त्याचा अभ्यास केला. संबंधित मंत्री माझे मित्र आहेत पुरी, मी त्यांना भेटलो जाऊन त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. बोला, सर ये होना ही चाहिए, मुझे चाहिए. राणे जी, मैं कोशिश कोशिश में होना चाहिए. फिर लोगों का विरोध, मेरा विरोध नहीं. आता त्यांनी विरोध कराच करा मोकळा. विरोध करणाऱ्यांनी पत्रकारांना ब्रेकिंग न्यूज देतोय. विरोध करणारे या जिल्ह्यातून परत जाणार नाही का? काय हो, एवढ्या टाळ्या वाजता चांगल्या. मी पाहतोय मधला पत्र टाळ्या मारतच. मला फार लक्ष आहे, मी फार चाणक्य वृत्तीचा माणूस आहे. मी मी कोणी वाक्य बोलल्यानंतर टाळ्या मारताना बघतो, इकडे किती, तिकडे किती, पहिल्या रांगेत काय. आणि चुकीचं वाक्य असेल तर मला सांगा बाबा, दादा हे चुकीचं वाक्य आहे, दुरुस्त करून द्या. आता पत्रकार परिषदेच्या नंतर आहे, ते नाही त्यांना सांगितलं दुरुस्त करून. बांधव एक रिफायनरी साडेतीन लाख खर्च होणार, हजारो लोक कामाला लागणार, हजारो कुटुंबांना आधार मिळणार आर्थिक. विचार केला उद्धव यांनी? तिला आता मी नाव ठेवलं.
विचार केला का लोकांच्या पोटाचा, इथल्या कोकणी माणसाच्या मुलांच्या शिक्षणाचा? त्यांचं दरडोई उत्पन्न वाढावं, मुलांना शिक्षण द्यावं, लोक सुखी समाधानी व्हावे, यासाठी उद्योगधंदे लागतात, यासाठी शेती प्रक्रिया उद्योग लागतात. ही शेती पिकवताय ना, फळ तयार होत आहेत ना, त्यांचे प्रक्रिया उद्योग होतील ना, तर त्या पिकाचा फळांची उत्पन्नात चारपट वाढ, चारपट. अनेक जणांना सांगितलं, फोन बंद करा. अनेक लोकांना सांगितलं, बागायतदारांना, तुम्ही प्रक्रिया उद्योग करा. अनेक जणांनी सुरू केलं. आपला आंबा कुठे जातो? मुंबईच्या बाहेर जातो, सुरतला जातो. या वर्षी विचारलं त्यावेळेला आपला आंबा तीनशे रुपये पेटी क्रॉफर्ड मार्केटला जात होता मुंबईत, तीनशे रुपये पेटी. एक आंबा जेमतेम पाच सहा रुपये, दहा रुपयाच्या आत तो आंबा सुरतला वरती सगळं रीतीनीतीवर पुढे राहिला म्हणजे तुम्ही रस्ता दर्जेदार बनवा. मी नवीन आलो मुंबईत, सगळ्यांना नव्वदला आले, यांना काय माहिती. एक रस्ता नवीन झाला, मी मालवणला चाललो, मी गाडी थांबवली बाजूला, पुढे काम चालू होतं. मी बोलला कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे काय बाबा, किती लांब किलोमीटर? साहेब पाच किलोमीटर. रुंदी किती आहे? अगदी तीस गावाचा टेप करा जरा, मोजा तीस, मोजला अठ्ठावीस अठ्ठावीस दोन इंच, दोन इंच दोन दोन इंच. हे काय किती कमवायचं? मी हा याच्यामध्ये तुम्हाला एक नंबर खडी किती प्रमाण, दोन नंबर, तीन नंबर, या तीन खडीचे प्रमाण आहे ते चालतं रस्त्याला. मी मुंबई महानगरपालिका केली होती. गप्प बसतोय. म्हणजे जी महाग आहे एक नंबर खडी ती कमी टाकायची, जी स्वस्त आहे दोन नंबर ती जास्त टाकायची. असे रस्ते बनवले कसे राहतील? किती राणा नगरपालिकेमध्ये तुम्ही काम करताय माहिती आहे सांगा मला. नुसतं आम्हाला हे नाही मिळत, आम्हाला ते नाही मिळत. जरा अभ्यास करा ना, काय मिळत नाही. आंधळ दळतंय, कुत्रं पीठ खाताय, ते कोण खाताय ते पहा तुम्ही. मी जास्त बोलतो असं वाटतं का? नाही गड्या, मला लगेच बोला, एवढंच बोला, आपल्याला जायचंय. तर तुम्हाला मला सांगावं, आपण विकास करतो, मी काय थांबणार नाही. राज्य सरकार, केंद्र सरकार, मी पाहून घेईन. ते तुम्हाला आता निवेदन घेऊन जा, मी सांगणार नाही, सगळे निवेदन माझ्याकडे जाणार. आणि माझ्या कोणत्याही माणसाने पैसा या मागितला मला येऊन सांगा, आपल्याला आपल्याला विकास करायचा आहे, तुम्ही मला साथ द्यायची. ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार यासाठी मानले आणि मतदान नाही केले त्यांच्यासाठी मानले. आम्ही काम करताना थोडे विरोध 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 आणि म्हणून विकास यालाच मत मिळालं. आणि आमचा तो ध्यास आहे कोकण माझं समृद्ध. मला मी सिक्कीमला गेलो, नॉर्थ, काय विरोध, आता विरोध करा. पहिले स्थानिक लोक विरोध करतील ना, त्यांना सांगायचं जिल्हा सोडा, इथे राहायचं नाही. जिल्ह्याचा विरोध तुमचा ऐकल्यानंतर मला बोलवा, मी येईन तिथे. हा, पोलीस मला अडवणार नाही, मी टॅक्स फ्री आहे. तर हा प्रश्न आहे आपल्याला नोकरी धंद्याचा प्रश्न सोडवायचा आहे. त्याचबरोबर व्यवसाय. मला मराठी तरुणांनी कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, उद्योजक व्हावं, उद्योजक. पगार पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, मोठा अधिकारी झाला पन्नास हजार. पाच माणसाचं कुटुंब दहा वीस हजारात पोचलं जातं का सांगा? एखादा मुलगा मुलगी हुशार असली तर डॉक्टर करू शकतात का मला सांगा? इंजिनिअरिंगला पाठवू शकतात का सांगा? शंभर टक्के नव्याण्णव टक्के मार्कवाले मुलं आहेत. तर या पुढच्या आठवड्यात सत्कार आहे त्यांचा माझ्या असतो. दहावी बारावी डॉक्टर काय होऊ शकत उद्या? तर हे मोठ्या पगाराच्या नोकऱ्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी तसं शिक्षण चांगला, अर्थव्यवस्था कमी पडते असं नाही वाटत का तुम्हाला? लोकांचं उत्पन्न, पण याचा विचार कोणच करत नाही. त्या वेळेला अठ्ठावीस ब्रिज बांधले गेले या तालुक्यातून त्या तालुक्यात अठ्ठावीस ब्रिज. मुंबईत तुम्हाला सांगतो, मी माझ्याकडे मुख्यमंत्री होतो, नितीन गडकरी बांधकाम मंत्री होते माझ्या मंत्रिमंडळात. एक दिवशी होणार राणेजी, अहो ही सहा ब्रिज, सहा सात ब्रिज एक अधिकारी आला होता, म्हणजे सांगतो फॉरेनचं इन्स्पेक्शन आणायचं आहे ब्रिज पास करायला. आणि ठेवलं आता म्हणजे आपलं चार महिने निवडणूक लागेल, काय करावं? तिला तर नितीन माझ्याकडे फाईल आणून मी पाहतो. त्यांनी फाईल पाठवली. बाकीच्या कुठल्या मंत्र्याने काय केलं असतं? मी त्या नलिनाक्ष नावाच्या अधिकाऱ्याला बोलवलं, सेक्रेटरी होता त्या खात्याचा.
नगर साहब आइए, बोले ये छह ब्रिज का प्रस्ताव आपके पास है? यस सर. क्या कर रहे हैं आप? सर मैं तो फॉरेन के एक्सपर्ट ला रहा हूँ. मैं काय के लिए? नहीं, सब चेकिंग करके ब्रिज बनाऊंगा. बोला इंडिया में जो भी ब्रिज होता है सब फॉरेन से इंस्पेक्शन हो रहा है. बोला हो रहा हो रहा है, आप क्यों कर रहे हैं? बोला आपको जो लिखने का लिखो, मेरे पास बात करो. मला माहिती आहे अधिकार माझे, चल मतलब आपको मालूम है, मैं आपको ओवरलुक करूँ. आप जो लिखेंगे मैं ओवरलुक करूंगा, आप प्रस्ताव मंजूर. ते लिहून पॉझिटिव्ह करून पाठवला आणि लिहून टाकलं. आज बघा तुम्ही सिलिंग झालं, भेंडी बाजारातून येणारं जे जे ब्रिज झालं, साही ब्रिज पूर्ण झाले. काम करून घ्यायची स्किल आहे, कौशल्य आहे लोकांसाठी, आपल्यासाठी नाही. हा ब्रिज, हा रस्ता, हायवे रत्नागिरीत का थांबला हो? सिंधुदुर्गात का नाही थांबला? शंभर एकशे दहा किलोमीटर आहे आमचा. आता तुमचा पुढे किती आहे बघ? थांबला का पुढे? मी म्हणलो नाही. आम्हाला एवढे अडवायला लागले वेगवेगळ्या पक्षाचे लीडर. मी बोलत का रे बाबा, नाही ना ते असं होतं, असं नाही, तिथून असं काय होणार नाही. पोलिसांना एसपीला बोलतो, कोणी रस्ता आड आपला रस्ता का अडवलं केस टाकलं, सरकारी कामात वेळ मला चालणार नाही. आणि सगळ्यात सांगितलं, रस्त्याच्या कामात पैसे मागवायचे मागायचे नाही, टक्केवारी नाही. विदाऊट टक्केवारीचं आपला रस्ता पूर्ण झाला. इथे टक्केवारी देण्याचा अधिकार हा खरा ब्रिजवाले कॉन्ट्रॅक्ट घेणारे बरेच आहेत, ते म्हणतात रस्ता उशिरा झाला चालेल, राजापूर वाहून गेला चालेल, पण मला पैसे मिळाले पाहिजे. अशा लोकांना तुम्ही रामराम करता, सलाम करता, काय दिलं तर मजा करता, पण काय ते संध्याकाळ साडेसातला साजरी होते ना त्यांच्या पैशाने, तिथेच कामाचा वेळ ठेवतो. मला माहिती आहे सगळं, पण मी Maharashtra चा मुख्यमंत्री राहिलेलो. या राजापूर सगळं अख्खा Maharashtra तुम्हाला मला गडचिरोलीचा विचार आम्ही सांगू शकतो. कुठलाही विचारा देशातलं गडचिरोली सोडा, विकास कमवू दे. आता मी त्यांच्या मागे लागणार कॉन्ट्रॅक्ट, नाही तर ब्लॅकलिस्ट करायला लावणार. मी तर पत्र दिलाय सरकारला, मला गणपती पूर्वी रस्ता चांगला झालेला पाहिजे. सगळे रस्त्याचे पैसे घेतात, तो कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम तर तुम्हाला सांगतो काय होतं. हे काम घेतलं ना तो कॉन्ट्रॅक्टर भरून पैसे आणतो का नाही.
ना तो रस्त्याची साईज असते ना, नव्वद फूट साठ फूट असे रस्ते असतात किंवा तीस एक एक फूट तिकडून एक फूट तिकडून पन्नास किलोमीटर असेल, मल्टिप्लाय करा.
मध्ये आलेला आहात आणि अं, या ठिकाणी नाही नाही हो, आ- आता खासदार झाल्यानंतर या ठिकाणी आलेला आहात, कार्यकर्त्यांशी भेटीगाठी केल्यात, कसं काय सांगाल या संदर्भात?
याच्यापूर्वी येऊन गेलो मी. राजापूरमध्ये आलो, पूर परिस्थिती आहे मला कळलं वृत्तपत्र दु आणि चॅनेलच्या माध्यमातून. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं पूर परिस्थिती आहे. आलो, दोन तीन ठिकाणी गेलो जिथे बरंचसं नुकसान झालं आहे, बाजारपेठेत झालं आहे, शेतकऱ्यांचं लोकांचं पाणी घरात गेल्यामुळे नुकसान झालं आहे. पंचनामाही चालू होता आणि त्यांचं नुकसान भरपाई त्यांना मिळेल याचं आश्वासन दिलं मी. त्याचप्रमाणे पाणी घरात घुसू नये भविष्यात म्हणून उपाययोजनाही केली जाईल. त्या संबंधित लोकांची एक मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांची त्यावर उपाययोजना कोणत्या प्रकारे करावी याची चर्चा करून ती केली जाईल.
आता तुम्ही रिफायनरीचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता. अं, आपण या संदर्भात केंद्रात पाठपुरावा करणार का, केंद्रीय मंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करणार आहात का?
मी नक्की दिल्लीत आहे, केंद्रात आहे, चर्चा करणार ना. मी जे ते बोललोय ना करेन, हा रिफायनरी कारखाना आणणार.
तर असं सॉइल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षण होऊन एक वर्ष लोटलं आहे, अजून देखील अहवाल आलेला दिसत नाही. दिसला नाही किंवा
ते पाहू, ते छोटी गोष्ट आहे. तो आणणं एक फॅ अनुमती मिळू दे, ती कंपनी आहे ना, तिने आम्ही इथे येतो असं त्यांनी सांगू दे. त्यांना ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या आम्ही देऊ, संरक्षण देऊ, कंपनी चालू होईल. आणि कंपनीला विरोध करणाऱ्यांना मात्र इथल्या गरीब आहे, गरीब लोक आहेत, घरात अन्न नाही आहे, मुलांना शाळेत शिकवायला पैसे नाही आहेत, या गरिबीसाठी लागणारे पैसे विरोध करणाऱ्यांनी द्यावेत. जे लोक रत्नागिरीत येऊन विरोध करतायत ते तोडपाणी करण्यासाठी आहे, त्यांच्याकडून पैसे काढण्यासाठी. आणि म्हणून हा कारखाना होईल, हा कारखान्यातून रोजगार निर्माण व्हावे, लोकांना रोजगार मिळावा, छोट्या मोठ्या फॅक्टरी निर्माण व्हाव्या, इथले लोक तरुण उद्योजक बनावे, या हेतूने मी तो कारखाना आणण्यासाठी प्रयत्न करणार.
पण सर, रिफायनरीच्या बाबतीमध्ये इथले जे स्थानिक भाजपचे पदाधिकारी आहेत ते गावागावात कुठे जनजागृती करत असताना दिसून येत नाहीत किंवा एखादी पत्रकार परिषद किंवा रिफायनरीच्या बाबतीत स्थानिक पदाधिकारी कुठे पुढे येताना दिसून येत नाहीये.
अहो येतात, तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला फक्त शिवसेनेचा उद्धव मिया आला काय दिसतो जाहिरात करून, पण तुम्ही कुठे आमची बाजू घेता? इथे रोजगार तयार व्हावा, पर कॅपिटा इन्कम व्हावा, लोक सुखी समाधानी व्हावं, पण तुम्ही स्थानिक आहात, तुम्ही किती प्रयत्न केले? तुम्ही उलट त्यांना हायलाइट करता. तुम्ही जेवढी प्रसिद्धी देता तो प्रसिद्धी बंद करा एक तर दौऱ्यात बघा येतात का परत.
एमआयडीसी कडून या संदर्भात अधिकृत प्रस्ताव जाण्यासाठी आता काय प्रयत्न केले पाहिजे तुम्हाला वाटतं?
हम्म?
एमआयडीसी कडून अधिकृत रिफायनरी उभी उभी आणण्यासाठी आता प्रस्ताव
बाबा तुला मी एक सांगतो, आवश्यक ते शासनाकडून, राज्य सरकारकडून, केंद्राकडून जे डॉक्युमेंट, जे प्रस्ताव पाहिजे आम्ही देऊ. मी पाठपुरावा करेन, थांबणार नाही. त्याच्यामुळे काय एकेका दिवसात मी काढून देईन सगळे जे काही डॉक्युमेंट लागतील ते, काही थांबणार नाही. फक्त त्या कंपनी जी येणार आहे त्यांनी अनुमती आम्ही येतो आहोत याची प-, एक परवानगी द्यावी केंद्र सरकारला, बाकीचं सगळं होईल.
विरोधक पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. मुंबई विधान अधिवेशन चालू आहे.
येऊ दे ना आता आंदोलन.
नऊ तारखेला आझाद मैदानावर आंदोलन,
नाही ना, तुम्हीच सांगा, आम्हाला आंदोलक प्रसिद्धी देणार आहे तेव्हा तुम्ही या.
नऊ तारखेला आझाद मैदानावरती आंदोलन.
आझाद मैदान काय करायचं तिकडे डोकं आपटा ना होणार, पाहिजे दोन दगड नेऊन ठेवतो तिथे मी.
आता बारसू सोबत नाणार ते ग्रामस्थ देखील मागणी करतायत.
नाणार आणि बारसू या दोन्ही ठिकाणी मागणी होते रिफायनरी.
मी तुम्हाला सांगतो, कोकण कळतो ना तुम्हाला, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात जर आले मी त्यांना येऊ देत नाही विरोधकांना. बाकीची जबाबदारी पोलिसांची, आमची नाही.
प्रकल्पासाठी नाणार वासीय देखील मागणी करतात बारसू सोबत
काय
नाणार ग्रामस्थ सुद्धा मागणी करतायत की रिफायनरी प्रकल्प व्हावा म्हणून.
रिफायनरी.
हा मग चांगली गोष्ट आहे ना, ज्यांचं स्वागत करू जे व्हावा म्हणून बोलतात स्थानिक लोक. काही लोकांची मनं वळवायचा आम्ही प्रयत्न करू, करू नका, बाहेरच्यांना घेऊ नका. वीज प्रकल्प येत असताना उद्धव ठाकरेकडे गेले, तो आणू नका इंधनावरचा, आमच्या कोळशाचे प्रकल्प बंद होईल. तर याच उद्धव ठाकरेंनी पन्नास कोटी मागितले त्यांच्याकडे, ऍडव्हान्स पण घेतले. विधानसभेत प्रश्न आलाय, माहिती आहे का तुम्ही काय कव्हर करत असाल तर? मग अशा लोकांना इथे प्रवेश देतात लोक, पन्नास कोटी आणि एवढे कोटी.
आता विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, एक उमेदवार जो आहे तो या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाला अतिरिक्त या ठिकाणी.
तू मला त्या राजकारणात नेऊ नकोस, मला माहिती आहे तुमची दिशा आता कुठे झाली आहे. आता त्याचं तू नावच सांगत नाही तर मी सांगतो, तो नार्वेकर आहे. हा बस, मला त्या विषयात कॉमेंट्स करायचे नाही, नो कॉमेंट्स.